Sawantwadi येथील प्रसाद कोल्ड्रिंक्सचे मालक प्रसाद सुभाष पडते यांनी आपल्या राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली. हा प्रकार आज दुपारी उघडकीस आला. 2 दिवस त्यांचे घर बंद होते. आज घराच्या दरवाजात मोठ्या प्रमाणात रक्त दिसले, त्यामुळे हा प्रकार उघडकीस आला आहे. दरम्यान पोलिसांनी त्या ठिकाणी तात्काळ भेट देऊन नागरिकांच्या मदतीने त्यांचा मृतदेह बाहेर काढला. याबाबत सविस्तर वृत्त असे की प्रसाद पडते यांचे Sawantwadi बाजारपेठेत बाळकृष्ण कोल्ड्रिंकच्या बाजूला प्रसाद कोल्ड्रिंक्स नावाचं दुकान आहे. गेली अनेक दिवस ते या ठिकाणी कोल्ड्रिंकचा व्यवसाय करतात. मात्र गेले 4 दिवस ते कोणाच्याही दृष्टीत पडले नव्हते. आज त्यांचा दरवाजा बंद होता. दरम्यान येथे राहणाऱ्या नागरिकांना त्याबद्दल संशय व्यक्त केला आणि त्यांनी याबाबत पोलिसांना कल्पना दिली. त्या ठिकाणी पोलीस दाखल झाले. कटावणीच्या सहाय्याने त्यांच्या घराचा दरवाजा तोडण्यात आला. आत जाऊन पाहिले असता त्यांचा मृतदेह गळफास लावलेल्या अवस्थेत दिसला. 2 ते 3 दिवस झाले असल्यामुळे त्यांच्या मृतदेहातून रक्त दरवाजाबाहेर आले होते, असे पोलिसांचे म्हणणे आहे. त्यानुसार Sawantwadi पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून पुढील कार्यवाहीसाठी रुग्णालयात मृतदेह नेण्यात आला आहे.
तिथे कोणतं थांबलं बघा, मी थांबतो.
हात करून जातोय बघा अगोदर. पलटी मारा, पलटी मारा. ते पलटी मारा, पलटी करा, पलटी रॉड पलटी, हातात पलटी करा, हातात पलटी करा, हो हातात पलटी करा.
पुढे जावं, पुढे जावं.